महाराष्ट्रामध्ये एक खूप महत्त्वाची घटना घडलेली आहे आणि एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे, ती म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या माजी आमदाराला पोलिसांनी अटक केलेली आहे आणि ती अटक देखील एका महिलेच्या तक्रारीवरून केलेली आहे. या महिलेचं म्हणणं असं आहे की राष्ट्रवादी काँग्रेसचा शरद पवार गटाचा हा माजी आमदार गेल्या पाच वर्षांपासून माझ्यावर लैंगिक अत्याचार करत होता. कोण आहे हा आमदार, कुठला आहे, अटक कधी झालेली आहे, सगळं काही आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही सविस्तर सांगणार आहोत. तेव्हा आजचा व्हिडिओ अजिबात चुकवू नका. शक्य झाल्यास आजचा हा व्हिडिओ सुषमा अंधारे आणि DEVENDRA FADANVIS यांचा सतत राजीनामा मागणाऱ्या supriya sule यांच्यापर्यंत सुद्धा नक्की पोहोचवा. मित्रांनो, प्रपंच परिवाराने खास हिंदूंसाठी हिंदू प्रपंच हे नवकोरं यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे, ज्यावर नुकताच महिषासूर मर्दिनीच्या सुंदर अशा स्तोत्राचा व्हिडिओ सादर करण्यात आलेला आहे. त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. लिंकला क्लिक करा, महिषासूर मर्दिनीचं स्तोत्र स्वतः सुद्धा ऐका, तुमच्या मित्र परिचितांमध्ये ते शेअर सुद्धा करा, तुमच्या घरातल्या लहानग्यांना सुद्धा ते स्तोत्र नक्की ऐकवा. मित्रांनो, हिंदू प्रपंचच्या धर्माचा प्रसार आणि प्रचाराच्या मोहिमेमध्ये मोठ्या प्रमाणावर सहभागी व्हा. हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. मित्रांनो, अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे राजकीय विश्लेषणाचे आमचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला आता मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात करूया. बदलापूर घटनेवरून सुषमा अंधारे, supriya sule, sharad pawar, Jitendra Awhad, Uddhav THACKERAY, Aditya THACKERAY यांनी किती भुई आपटली होती हे आपण सगळ्यांनीच बघितलं. येऊन जाऊन फक्त DEVENDRA FADANVIS यांचा राजीनामा supriya sule रोज मागतच असतात. मात्र सुळेंच्याच baramati मध्ये कसले घाणेरडे प्रकार घडलेले आहेत, तेही पवारांचा बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या baramati मध्ये, हे सुद्धा या अगोदर आम्ही आमच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आणि आता तर चक्क शरद पवार गट राष्ट्रवादी काँग्रेसचा एक माजी आमदार याला दोन हजार एकोणीस पासून एका महिलेवर लैंगिक अत्याचार केल्याप्रकरणी, बलात्कार केल्याप्रकरणी त्याच्यावर जवळपास पाच गुन्हे दाखल करून त्याला अटक करण्यात आलेली आहे. प्रकरण नगर जिल्ह्यातलं आहे, म्हणजेच अहिल्यादेवी नगर या जिल्ह्यातलं प्रकरण आहे. घटना आहे श्रीरामपूरची. श्रीरामपूरचे राष्ट्रवादी शरद पवार गट यांचे माजी आमदार भानुदास मुरकुटे यांनी हा प्रताप केलेला आहे, ज्यासाठी पोलिसांनी त्यांना आधी अटक केली, त्यानंतर त्यांना हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं, त्यांची मेडिकल तपासणी करण्यात आली आणि नंतर त्यांना तुरुंगामध्ये ठेवण्यात आलेलं आहे. म्हणजे सध्या त्यांना police कस्टडी दिलेली आहे. लवकरच त्यांची केस आता कोर्टामध्ये येईल, सुनावणी सुरू होईल आणि कोर्ट त्यांना न्यायालयीन कोठडीमध्ये पाठवण्याची दाट शक्यता आहे. ज्या महिलेने भानुदास मुरकुटे या राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या आमदार भानुदास मुरकुटे यांच्या विरोधामध्ये तक्रार दाखल केली, त्यांच्यासोबत या मुरकुटेने राष्ट्रवादी शरद पवार गट यांच्या माजी आमदाराने गेली पाच वर्ष लैंगिक अत्याचार केले, त्या महिलेवर बलात्कार देखील केला. मित्रांनो, त्या महिलेचं म्हणणं असं आहे की भानुदास मुरकुटे यांनी मला पाच वर्ष प्रचंड त्रास दिलेला आहे, प्रचंड छळलेलं आहे, माझं शारीरिक आणि मानसिक शोषण केलेलं आहे. गेले काही दिवस ते मला प्रचंड दबावामध्ये ठेवत होते, मात्र आता हिंमत करून मी समोर आलेले आहे आणि वस्तुस्थिती आपल्या लेखी तक्रारीच्या द्वारे मी पोलिसांना कळवलेली आहे. पोलिसांनी देखील या प्रकरणामध्ये हलगर्जीपणा न दाखवता भानुदास मुरकुटे यांना अटक केली. पोलिसांचं सुद्धा अभिनंदन, कारण आपण अनेकदा बघतो एखाद्या नेत्याच्या विरोधात, एखाद्या आमदाराच्या किंवा माजी खासदाराच्या विरोधामध्ये जर एखादी तक्रार आली तर सहसा त्यावर लवकर कारवाई केली जात नाही. मात्र या महिलेने जी तक्रार दाखल केलेली आहे त्याचं गांभीर्य ओळखून पोलिसांनी कुठलीही रिस्क न घेता, हलगर्जीपणा न करता तात्काळ कार्यवाही केलेली आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या श्रीरामपूरच्या तीन वेळच्या माजी आमदार भानुदास मुरकुटे याला तात्काळ अटक केलेली आहे. या अगोदर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचेच एक संभाजीनगरचे पदाधिकारी मेहबूब शेख यांच्यावर देखील बलात्काराचा, यौन शोषणाचा, लैंगिक शोषणाचा गुन्हा दाखल आहे आणि हा माणूस राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचा युवक काँग्रेसचा युवा आघाडीचा प्रमुख आहे आणि याच्यासोबत सुप्रिया सुळे स्वतःचे फोटो काढतात आणि ते सोशल मीडिया हँडलवर देतात. आता यांच्या माजी आमदाराला सुद्धा बलात्काराच्या गुन्ह्याखाली अटक करण्यात आलेली आहे. अरे हा पक्ष आहे की बलात्काऱ्यांचा अड्डा आहे? राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट ही बलात्काऱ्यांची आणि महिलांवर अत्याचार अन्याय करणाऱ्यांची टोळी बनत चाललेली आहे की काय, असा प्रश्न जर कोणी विचारला तर सुप्रिया सुळे यांना राग येण्याचं काहीच कारण नाहीये. कारण इतर घटनांमध्ये सुप्रिया सुळे जसा आक्रमकपणा दाखवतात तसा आक्रमकपणा मेहबूब शेखच्या बाबतीत अजिबातच दाखवत नाहीत. स्वतःच्याच गटाच्या माजी आमदाराच्या विरोधामध्ये सुप्रिया सुळे आता काय बोलतात याकडे आमचं सुद्धा लक्ष आहे. सुषमा अंधारे या तर इतक्या बेताल आहेत की त्यांना जर यावर कोणी प्रश्न विचारला तर त्या उलट असंही म्हणतील की कोण आहे ती महिला, तिला समोर आणा बरं, हा भाजपचा डाव असू शकतो. या बाईला हे कदाचित माहीत नसावं की अशा गुन्ह्यांमध्ये, अशा तक्रारींमध्ये फिर्यादीची ओळख जाहीर करायची नाही असे कोर्टाचे सक्त निर्बंध आहेत. मात्र जेव्हा यांचे असले हे बलात्कारी आमदार, बलात्कारी कार्यकर्ते असं एखादं कांड करतात तेव्हा हे भारतीय जनता पक्षालाच दोष द्यायला लागतात की कदाचित हे भारतीय जनता पक्षाने रचलेलं कुभांड आहे आणि यामध्ये काहीही तथ्य नाहीये, अशी यांची बोंब मारणं सुरू होऊन जातं. समाजामध्ये प्रगती व्हावी, समाजाची प्रगती व्हावी, विकास व्हावा, महिलांचं रक्षण व्हावं यासाठी आपण लोकप्रतिनिधी निवडून देतो. मात्र कुंपणच जर शेत खायला लागलं तर या सर्वसामान्य जनतेनं जायचं कुठे? बदलापूर घटनेवरून राष्ट्रवादी काँग्रेसने म्हणजेच शरद पवार गटाने जी काही आदळआपट केली तशी आदळआपट आता यांच्याच गटाच्या माजी आमदाराने केलेल्या या घृणास्पद घटनेनंतर करणार आहेत का? जितुद्दीन आव्हाड, तो नवा डाकू रोहित पवार, सुप्रिया सुळे, शरद पवार पुण्यामध्ये गेले. पुण्यामध्ये पावसात भिजत या लोकांनी आंदोलन केलं. आंदोलनाच्या दरम्यान यांनी शपथ घेतली की आम्ही महिलांचं रक्षण करू. कुठे आहे तुमची शपथ सुप्रिया सुळे, रोहित पवार? जितुद्दीनकडून तर अपेक्षाच नाहीये, तो थर्ड क्लास माणूस आहे. लाडकी बहीण योजनेवरून सुषमा अंधारे आणि सुप्रिया सुळे यांनी महायुती सरकारवर प्रचंड टीका केली. बदलापूर घटनेच्या दरम्यान यांचेच कार्यकर्ते लाडकी बहीण योजनेचा विरोध दर्शवणारे फलक घेऊन बदलापूरच्या स्टेशनवर आलेले होते. मात्र सुप्रिया सुळे, सुषमा अंधारे यांचेच हे लांडग्याच्या स्वरूपातले भाऊ इतरांच्या बहिणींचे लचके तोडतायत, तेव्हा या गोष्टीचं यांना काही वाटत नाही का? याची यांना लाज वाटत नाही का? या गोष्टीचा निषेध नोंदवावा वाटत नाही का? मागे मीडियाने सुद्धा एक प्रकरण दडपवलं होतं की टी सिरीजचे मालक भूषण कुमार यांनी एका मुलीवर बलात्कार केला होता. ती मुलगी अंधेरी police स्टेशनमध्ये गेलेली होती. तिची तक्रार नोंदवून घेतली जात नव्हती. तेव्हा एका मल्लिकार्जुन पवार नावाच्या सामाजिक कार्यकर्त्याने तिची मदत केलेली होती आणि तेव्हा जितेंद्र आव्हाड यांनी मल्लिकार्जुन पवार यांना सुद्धा फोनवरून धमकी दिली आणि ते प्रकरण सुद्धा म्हणजे भूषण कुमारने बलात्कार केल्याचं प्रकरण सुद्धा शरद पवार यांनी दडपवून टाकलं होतं, अशी कबुलीच जितेंद्र आव्हाड यांनी दिलेली आहे. यावर आता सुप्रिया सुळे काय बोलणार आहेत? बदलापूर घटनेवरून सुप्रिया सुळे महायुती सरकारला प्रश्न विचारतात ना की कोणाला वाचवण्याचा तुमचा प्रयत्न चालू आहे, त्यांचा कोणाला वाचवण्याचा प्रयत्न चालू आहे याची माहिती तर नाही, मात्र तुमचे पिताश्री बलात्काऱ्यांना वाचवतात, तुम्ही सुद्धा बलात्काऱ्यांना वाचवून त्यांच्यासोबत फोटो काढून ते सोशल मीडियावर टाकतात. तुमचे माजी आमदार पाच पाच वर्ष एखाद्या महिलेवर बलात्कार करतात, हे तर पुराव्यानिशी सिद्ध झालेलं आहे ना. म्हणजे बलात्कार करणाऱ्यांना पाठीशी घालणारा जर कुठला पक्ष असेल, कुठला गट असेल तर त्यामध्ये क्रमांक एक शरद पवार गटाचा राष्ट्रवादी काँग्रेसचा लागतो. आणि म्हणूनच सुप्रिया सुळे यांना एक प्रश्न विचारावा असा वाटतोय की तुमच्या गटामध्ये बलात्काऱ्यांचा सुळसुळाट का झालेला आहे आणि आपल्या गटात असलेल्या बलात्काऱ्यांचं तुम्ही समर्थन करता का? या दोनच प्रश्नांची सुप्रिया सुळे यांनी उत्तरे द्यावीत. इतर वेळी DEVENDRA FADANVIS आंचा राजीनामा मागताना मग आता ह्या दोनच प्रश्नांची उत्तरं देऊन टाका. मित्रांनो, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटामध्ये ज्याप्रमाणे बलात्काऱ्यांना पाठीशी घातलं जातं त्यामुळे या गटामध्ये बलात्कारी कार्यकर्ते आणि बलात्कारी नेते यांचा सुळसुळाट झालेला आहे. तेव्हा तमाम माता भगिनींना कळकळीची विनंती आहे, बलात्काऱ्यांचा सुळसुळाट झालेल्या या गटापासून थोडेशा सावध राहा बाबा हो, यांच्याशी थोडं अंतर ठेवूनच राहा. विधानसभेच्या आता होणाऱ्या निवडणुकीमध्ये या सगळ्या गोष्टी लक्षात असू द्या मित्रांनो. माता भगिनींना सुद्धा विनंती आहे, यांचे हे असले लफडे आम्ही रोज बाहेर काढतोय, त्यामुळे त्याकडे सुद्धा थोडंसं लक्ष द्या, त्या गोष्टींचा सुद्धा विचार करा आणि मग दोन हजार चोवीसच्या maharashtra विधानसभा निवडणुकीमध्ये मतदान करा. हे लोक आपल्याला जातीपातीमध्ये लढवत बसणार आहेत, मात्र आपण लढायचं नाही जातीपातीमध्ये. आपण हिंदू म्हणून एकत्र राहायचं, हिंदू म्हणून एक व्हायचं, हिंदू म्हणून एकमेकांच्या साथीनं पुढे जायचं. हिंदूंची एकजूट वाढावी यासाठीच आम्ही म्हणजेच आपल्या प्रपंच परिवाराने हिंदू प्रपंच हे नवकोरं यूट्यूब चॅनल तुमच्या सेवेमध्ये आणलेलं आहे, ज्यावर महिषासुर मर्दिनीचं एक सुंदर असं स्तोत्र सादर करण्यात आलेलं आहे. त्याचा व्हिडिओ या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेला आहे, त्या लिंकला क्लिक करा. महिषासूर मर्दिनीचं स्तोत्र स्वतः ऐका, आपल्या माता बंधू भगिनींना ऐकवा, मित्रपरिचितांना ऐकवा, घरातल्या लहान मुलांना तर आवर्जून ऐकवा आणि त्यांच्याकडून हे स्तोत्र पाठ देखील करवून घ्या. धर्माचा प्रचार आणि प्रसार करणाऱ्या हिंदू प्रपंचच्या मोहिमेमध्ये मोठ्या प्रमाणावर सहभागी व्हा. व्हिडिओला लाईक करा आणि हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा मित्रांनो, शेअर मजबूत करा. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या माजी आमदार भानुदास मुरकुटे यांनी एका महिलेवर जो अत्याचार केलेला आहे, जो बलात्कार केलेला आहे, तो घृणास्पद तर आहेच, शिवाय या घृणास्पद कृतीला दडपवण्याचा प्रयत्न करणारे सुद्धा तितकेच घृणास्पद आणि तिरस्करणीय आहेत. आपल्याच गटाच्या तीन टर्म आमदार राहिलेल्या या बलात्काऱ्याला supriya sule पाठीशी घालतील की नाही यावर तुमचं काय मत आहे हे सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा मित्रांनो. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी नेहमीच आतुर असतो, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, bharat माता की जय, जय श्रीराम.